महान कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथमतः वंदन. माता रमाई, माता भीमाई, माता यशोधरा यांच्या त्यागमयी जीवनालाही प्रथमतः मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय ट्रस्टी चेअरमन ॲडव्होकेट सुभाष जमजाळ या सर्वांच्या धम्म चळवळीला मी प्रथमतः वंदन करतो. जेतवन बुद्ध विहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या पवित्र अशा बुद्धविहारामध्ये आषाढ पौर्णिमेपासून भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन सुरू होतं आणि त्यानिमित्ताने मी माझे दोन ओळींचं मनोगत आहे. तर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म आणि हे जवळजवळ तिसरं चौथं वर्ष आहे मला वाटतं. तर या ग्रंथाने परिसरात काय बदल झालेला आहे, वाचनामुळे काय फरक पडलेला आहे, तर महिला वर्ग जो आहे, तरुण वर्ग जरी नसेल परंतु महिला वर्ग आणि आमचा उपासक वर्ग यामध्ये परिवर्तन निश्चित झालेलं आहे. या माध्यमातून आपले सण कोणते, आपले मंगल दिन कोणते, आपण काय करायला पाहिजे, काय करायला नाही पाहिजे, हे या ग्रंथामध्ये सांगितलं जातं. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूळ इंग्रजी ग्रंथ 1957 साली प्रसिद्ध झाला. आर. आर. भोळे जे पी सोसायटीचे अध्यक्ष होते त्यांनी तो प्रसिद्ध केला आणि हिंदी आवृत्ती 1961 मध्ये प्रसिद्ध डॉक्टर भदंत आनंद कौसल्यायन, सुप्रसिद्ध बौद्ध विचारवंत विद्वान भिक्खू यांनी हिंदी आवृत्ती काढली आणि दिनांक 28 व 29 नोव्हेंबर 1968 रोजी मुंबईत भरलेल्या अखिल भारतीय बौद्ध परिषदेत जाहीर केल्याप्रमाणे मराठी जी आवृत्ती जी आपण वाचतोय ही 10 ऑक्टोबर 1970 साली पहिली आवृत्ती प्रसिद्ध झालेली आहे. आणि याचा मराठी अनुवाद मिलिंद कला महाविद्यालयाचे विद्वान प्राचार्य मनोहर भिकाजी चिटणीस, सिद्धार्थ महाविद्यालयाचे ग्रंथपाल व मराठीतील नामवंत साहित्यिक श्री शास रेगे, पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे कार्यवाहक आणि दलित बौद्ध समाजातील एक लेखक श्री कृभी तथा घनश्याम तळवटकर यांनी मराठी भाषांतर केलेलं आहे. आणि मुद्रित तपासणी जी आहे, याचं मुद्रित कोणी तपासलं आहे तर भारा कद्रेकर जे संपादक होते बहिष्कृत भारत, समता प्रबुद्ध भारत आणि मूकनायक यांनी याचं प्रूफ रिडिंग तपासलेलं आहे. एकूण ग्रंथ एकूण 8 खंडात आहे. एकूण पृष्ठे आहे 447. अनुक्रमानिका आणि प्राकथन सोडून 447 पानात हा ग्रंथ आहे. सदर ग्रंथ आपल्याला काय शिकवतो? सदर ग्रंथ आपल्याला काय शिकवतो? बाबासाहेबांचा दृष्टिकोन असा होता की माझा माणूस आचरणाने ओळखू कसा येईल आणि कसं आचरण करेल हे बाबासाहेब आंबेडकरांनी 447 पानात सांगितलं आहे. कसं वागावं, कसं जगावं आणि काय त्यागावं हे या ग्रंथामध्ये आहे. तर कसे वागावे तर माणसाने शिलाचरणाने वागावे, कसं जगावं तर माणसाने शील मार्गावर आरूढ होऊन जगावं, आणि काय त्यागावं तर माणसाने अकुशल कर्म जी आहे ती अकुशल कर्म त्यागायला पाहिजे असा हा ग्रंथ सांगतो. आणि सदर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ भिक्षू, भिक्षुणी, उपासक, उपासिका यांच्यासाठी मार्गदर्शक आहे. हा बौद्धांचं गाईड आहे. बौद्धांचं बायबलपेक्षाही श्रेष्ठ असा भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आहे. आचरण करावे आणि मग सांगावे. तर आपण स्वतः आचरण करायला पाहिजे आणि मग दुसऱ्याला सांगायला पाहिजे. तर 24 नोव्हेंबर 1956 रोजी सारनाथ येथे शेवटचे बाबासाहेबांनी जाहीर भाषण केले आणि त्या जाहीर भाषणामध्ये बाबासाहेब असं म्हणतात की आता तुमची जबाबदारी वाढलेली आहे, तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन एकोप्याने राहा आणि प्रत्येकाने आपल्या वाडी वस्त्यावर छोटंसं बुद्धविहार निर्माण करा आणि त्या बुद्धविहारामध्ये दर रविवारी सकाळी 10 वाजेला आपल्या मुलाबाळांसह वंदनेला या. हे बाबासाहेब आंबेडकरांनी 24 नोव्हेंबर 1956ला सारनाथचं शेवटचं भाषण केलं. त्यानंतर बाबासाहेब जीवित राहिले नाही, त्यानंतर त्यांचं महापरिनिर्वाण झालं. म्हणून आपण आज जो उत्साह आहे तर दर रविवारी महिला मंडळाने, पुरुष वर्गाने, आम्ही पुरुष वर्ग तर येतोच, पण या पुढच्या प्रत्येक रविवारी 10 ते 10:30, अर्धा तास फक्त आपण यापुढे पाळूया. तर मी सांगितलं आचरण करावे आणि मग सांगावे. तर एक गुरुजी आईवर कविता शिकवत होते. आईवर कविता तो शिकवत होता. संपूर्ण वर्ग रडायला लागला. गुरुजींनी एवढी सुंदर कविता सांगितली, सगळा वर्ग रडत होता की गुरुजींनी आईवर इतकी सुंदर कविता सांगितली. एक मुलगा हसत होता, तो हसत होता, तर सगळे मुलं रडत होते आणि एक मुलगा हसत होता.
तर त्या मुलाला विचारलं, का रे सगळे रडताय, एवढी सुंदर कविता तू गुरुजींनी शिकवली आईवर, वडिलांवर, आईवर तू हसतोय. म्हणजे मी याच्यासाठी हसतोय की हे जे गुरुजी आहे ना कविता शिकवतात, यांची आईच यांच्याजवळ राहते, यांची आई वृद्धाश्रमामध्ये आहे आणि त्या आईवर इथे रडून कविता सांगतात. तर सांगायचा मुद्दा असा आहे की आचरण करावे मग सांगावे. तर गेल्या 3 महिन्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग आले, चढ उतार आले, आपल्या परिसरातील बरीच काही मंडळी कालवशही झाली. तर ह्या सर्व चढ उतारामध्ये आपण सतत 3 महिने जे वेळेचं दान दिलेलं आहे, मी काल परवाही आणि पुन्हा पुन्हा ते सांगतो की तुम्ही जर विहारात आले नाही तर माझ्या बोलण्याला काही अर्थ नाही. आणि म्हणून तुमचं जे वेळेचं दान आहे हे फार महत्त्वाचं आहे. मी तुमच्या मनापासून मंगल कामना व्यक्त करतो की तुमच्यामुळे मी आज इथे उभा आहे. आणि मी याच्या पूर्वी जाहीर व्याख्यानात सांगितलं की आज मी जो उभा आहे किंवा आज मी जे बोलतो आहे ही सगळी देण कुठली असेल तर आमच्या आगवाल्या चाळीची आहे. कारण आगवाल्या चाळीमध्ये मी 80च्या दशकात 9 महिने हा ग्रंथ 9 वर्ष वाचला आणि तिथून माझा विकास झाला आणि मला कळायला लागला आणि माझ्यामुळं बरेच मंडळी चांगल्या मार्गावर लागली. आणि याचे उदाहरणही लोक वेळोवेळी सांगतात. पगारे फॅमिली ज्या सुशील पगारेच्या सगळ्या ज्या वहिनी आहेत त्या सगळ्या मी त्यांना शिकवलं आणि आज त्या त्या मार्गावरच आरूढ आहे. तर हा धम्म मार्ग जो आहे, खरं आगवाल्या 80च्या दशकापासून मी या मार्गाला लागलो आणि मी आज जो उभा आहे तर ती आगवाल्या चाळीची देण आहे. आणि आपणही या धम्म मार्गावर या पुढच्या जीवनाची वाटचाल करावी. तुमचं सगळ्यांचं फार फार मंगल हो. या 3 वर्षात 3 महिन्यात लोकांनी विविध प्रकारे जो दान कर्म केलेला आहे, उपक्रम केला, मग ते खीरदान असेल, कुणी लाडू आणले, कुणी चिवडा आणला, केळी, पेढे सर्व सर्व दिला आणि ते त्यातल्या त्यात विहाराला दान आणि मलाही दान, ही नवीन पद्धत आमच्या घोडेस्वार ताईंनी सुरू केली की गुरुजींनाही काही दान द्यायला पाहिजे. आणि मग तेव्हा हे दानही मला भरभरून या वर्षी आपण सर्वांनी दिलेलं आहे. तर मी तुमचे आभार मानणार नाही, मी सदैव तुमच्या ऋणात राहील आणि जोपर्यंत मला मी चालता फिरता आहे तोपर्यंत तुमची सेवा करत राहील. यासाठी आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा एवढं बोलतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो.